महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असं आणि खासदार पीएने हे उद्योग केले असतील तर त्यांना आरोपी करा. लेकरावर अत्याचार होत होता, तक्रार देऊनही कारवाई झाली नाही. रुग्णालयातील जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, आमदार सुरेश धस यांनी ही मागणी केली आहे. फलटणमध्ये जो धक्कादायक प्रकार झाला आहे, महिला डॉक्टरची आत्महत्या झाली आहे, या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असं सुरेश धस म्हणतायत. खासदार आणि पीएने हे उद्योग केले असतील तर त्यांना आरोपी करा. लेकरावर अत्याचार होत होता तरीही तक्रार दाखल करून घेतली नाही असं सुरेश धस म्हणतायत. तर रुग्णालयातील जबाबदार अधिकाऱ्यांवर देखील या सगळ्या प्रकरणावर कारवाई करावी याची मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे.
तिच्या आत्महत्याच्या म्हणजे सुसाईड नोटमध्ये म्हणजे हातावरती लिहिलेल्या जे कोणी पोलीस उपनिरीक्षक, त्याच्यानंतर तो बनकर, हे तर आरोपी झालेच पाहिजेत, परंतु संपदाच्या तक्रारीची दखल न घेणारे उपजिल्हा रुग्णालयातील जे कोणी अधिकारी जबाबदार असतील ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत. त्याची स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे. जे कोणी असेल ते, माझं म्हणणं आहे की कोण खासदार असतील, त्यांचे कोण PA असतील, प्रेशर टाकणारे, दबाव टाकणारे, हे तपासामध्ये आता पुढे येतील. आणि जर त्यांनी तसा काही उद्योग केला असेल तर ते कोणी खासदार असो, कोणी PA असो, ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी 100% झाले पाहिजेत. कारण त्यांचाही तेवढाच रोल, कारण त्या लेकरावरती अत्याचार होत होता आणि अत्याचार होत असताना तिने वारंवार तक्रारी केलेल्या. एक वेळा तक्रार ठीक आहे, दुर्लक्षित झाली, पण वारंवार तक्रारी जर केल्या असतील तर तिथले संबंधित जे जे कोणी असतील, म्हणजे ते क्लार्कपासून त्या ह्याच्या CS पर्यंत जे जे कोणी लोक जबाबदार असतील ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजे.
फलटणमध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्ये प्रकरणामध्ये अंबादास दानवेंनी देखील गंभीर आरोप केलेत. महिला आत्महत्या प्रकरणामध्ये अंबादास दानवे यांचे खासदार आणि आमदार यांचं नाव न घेत त्यांनी थेट आरोप केलेत. आमदार सचिन कांबळे आणि अभिजित निंबाळकर यांचा या प्रकरणामध्ये हस्तक्षेप असल्याचा गंभीर आरोप अंबादास दानवेंनी केलाय. ही आत्महत्या नव्हे तर राजकीय प्रशासकीय यंत्रणेचा बळी असल्याचं देखील दानवे म्हणालेत. तर आरोपी पळून जातात आणि मग मुख्यमंत्री कडक कारवाईचे आदेश देतात.
जन्मापासून संघर्ष करत पुढे आलेली मराठवाड्याची ही कन्या आहे आणि या कन्येने आत्महत्या केली आहे. रक्षक हेच भक्षक झाल्याचं हे द्योतक आहे. जनसेवेचं व्रत घेतलेल्या महिलेला असा मानसिक छळ सोसावा लागतोय आणि त्याचा असा दुर्दैवी अंत होतोय. याची सखोल चौकशी करण्यासाठी सातारा जिल्ह्याबाहेरील अधिकाऱ्यांची स्वतंत्र चौकशी समिती सरकारनं स्थापन करावी अशी मागणी अंबादास दानवे यांनी केली आहे.
शिकलेली सवरलेली वैद्यकीय अधिकारी एक मजबूत मनाची तर निश्चित असते आणि असं असताना या भगिनीनं अशा पद्धतीने जीवन संपवणं, जी माहिती आम्ही घेतो की या ठिकाणी प्रचंड प्रमाणात राजकीय दबाव सातत्यानं सगळ्या अधिकाऱ्यावर आहे. इथे सत्ताधारी पक्षाचे काही लोक आहेत, माजी खासदार आहेत, आमदार आहेत, कोण सचिन कांबळे नावाचे आमदार आहेत, हे सगळी मंडळी आणि सगळ्यात महत्वाचं एक अभिजित निंबाळकर नावाची व्यक्ती या ठिकाणी सगळ्या शासकीय कारभारामध्ये सातत्यानं हस्तक्षेप करत असते. वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना अडकवणं, स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला वाचवणं, अन्याय केल्यावरही त्याला मला असं वाटतं वाचवण्याचा प्रयत्न, आणि ज्याच्याकडून खऱ्या अर्थानं या सगळ्याचा राजकीय वापर प्रशासनाचा करून घेतला जातो.
तर फलटणमध्ये झालेली डॉक्टर महिलेची आत्महत्या यामुळे फलटण तालुक्याला काळीमा फासलाय. या विषयाची गांभीर्याने दखल घ्यावी तेवढी कमी आहे. या घटनेचा सखोल तपास केला गेला पाहिजे. CDRची माहिती घेऊन संबंधित आरोपीवर कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर हे प्रकरण महाराष्ट्र सरकारने फास्ट कोर्टामध्ये चालवावं आणि आरोपींना शिक्षा द्यावी अशी मागणी माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी केली आहे.
निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून याच्यामध्ये फॉरेन्सिक पद्धतीने चाचणी करून CDR असतील, व्हॉट्सअप चॅट असतील किंवा अन्य काय घटनेची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे. संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारी बाजूंनी 4 डायमेन्शन याचा तपास महाराष्ट्र सरकारने याचा करावा आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी उभं करावं, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना आपल्याला प्रिव्हेंट करता येईल.
तर याच सगळ्या प्रकरणावर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी ट्विटच्या माध्यमातून चौकशी करण्याची मागणी केली आहे. डॉक्टर तरुणी आत्महत्या प्रकरणाची SIT चौकशी करा, दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी धनंजय मुंडे यांनी केली आहे. फलटण येथे रुग्णसेवेमध्ये असलेल्या आणि मूळच्या बीडमधील महिला डॉक्टर यांच्याबाबत घडलेली ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेतील दोषींना कठोर शासन व्हावं, तसंच ती बीडची आहे म्हणून तिने केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे अतिशय गंभीर आहे. या संपूर्ण प्रकरणाची SIT नेमून चौकशी करण्यात यावी असा ट्विट धनंजय मुंडे यांनी केलाय.
पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. मुरलीधर मोहोळांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये 40 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकरांनी मोहोळांवर आरोपांची राळ उठवली, तर धंगेकर रोजच मोहोळांवर आरोप करतायत. या प्रकरणी मुरलीधर मोहोळांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत तक्रार केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत याबाबत चर्चा करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी मुरलीधर मोहोळ यांना दिलंय अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तर मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, यावर देखील रवींद्र धंगेकरांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. राज्य सरकारची ओळख गतिमान सरकार म्हणून आहे, पण या गतिमानने जैन मंदिराची जागा खाण्याचा प्रयत्न बिल्डरच्या माध्यमातून केला गेला, त्याचा जाब आपण विचारतोय. हे सगळे बिल्डर मुरलीधर मोहोळ यांचे हस्तक असून हा सगळा व्यवहार संशयास्पद आहे. मुरलीधर मोहोळांनी या सगळ्याचा खुलासा करावा असं आवाहन धंगेकरांनी केलंय. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस याबाबत मुरलीधर मोहोळांना नक्की विचारणा करतील. जो व्यवहार झाला त्यावर देवेंद्र फडणवीस अंकुश ठेवतील, यावर कारवाई होईल असा विश्वास धंगेकरांनी व्यक्त केलाय.
पण जैन मंदिर ज्या गतिमानाने खाण्याचा प्रयत्न बिल्डरांच्या माध्यमातून केला त्याचा जाब मी विचारतोय. आणि हे सगळे बिल्डर माननीय मुरलीधर मोहोळ यांच्या हस्तक आहेत आणि हा सगळा व्यवहार बँकेचा असेल, रजिस्ट्रेशनचा असेल, हा सगळा व्यवहार आणि धर्मदायित्वाचा, ह्या व्यवहारामध्ये संशयाची पाल ही मुरलीधर मोहोळांवर जाती, त्यांनी त्याचा खुलासा केला पाहिजे. पण आजपर्यंत त्यांनी कधी असं नाही म्हटलं की ज्यांनी हे मंदिराबद्दल चुकीच्या पद्धतीची टेंडर पद्धत केली, मी हे मंदिर मिळवून देतो किंवा इथं हॉस्टेल बांधू शकतो. आज 15 दिवसामध्ये ते एकदाही बोलले नाही. उलट ते म्हणतात माझा तो गोखले मित्र राहणार आणि राहणारच, म्हणजे भीष्म प्रतिज्ञाच घेतली त्याच्या पाठीमागे उभं राहायची. देशामध्ये जैन समाज कायम भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा राहिला आहे. पूर्णपणे जे त्यांचे विचार आहेत त्या विचाराला त्यांनी मदत केली, त्यांना मतदान केले, त्यांच्या पाठीशी उभे राहिले. हा विषय एकट्या रवी धंगेकरचा नाही. आज जैन समाजामध्ये असंतोष आहे, पण ते बोलत नाही, ते व्यापारी आहेत, ते तुम्हाला रस्त्यावरून नाही बोलणार, पण ते त्यांचं मग शेवटी त्यांनी एकदा काही ठरवलं तर त्याचे परिणाम सगळ्यांवरच होतील. आणि हे चाणक्य देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, हे ह्याच्या विचारणा ते मुरलीधर मोहोळला करतील.